चोवीस तारखेला कंटेनर त्या ठिकाणी एक येऊन पडला. शाखा म्हणून त्या ठिकाणी कंटेनर शाखा म्हणून कार्यान्वित झाल्याचं तिथल्या नागरिकांना निदर्शनास आलं.
आमच्या शाखेमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही काम होत नाही.
मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये मित्रपक्ष असलेला भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार आपापसात भिडल्याचं समोर आलेलं आहे. भाजप आमदार संजय केळकर यांनी शिवसेना शिंदे गटाच्या एका शाखेवरून तो मुद्दा उचलून धरत आयुक्तांची भेट घेतली आणि ती शाखा अनधिकृत असून त्याच्यावरती कारवाई न केल्यास त्या ठिकाणी दुसरं आमचं ऑफिस खोलू असा इशारा दिलेला आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, आमदार संजय केळकर का आक्रमक झाले आणि त्यांनी आयुक्ताची भेट घेतल्यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला संजय केळकर काय म्हणाले पहा.
चोवीस तारखेला कंटेनर त्या ठिकाणी एक येऊन पडला आणि त्या ठिकाणी सत्तावीस तारखेला त्यावर ध्वज उभारला गेला आणि ती शाखा म्हणून त्या ठिकाणी कंटेनर शाखा म्हणून कार्यान्वित झाल्याचं तिथल्या नागरिकांना निदर्शनास आलं. आणि त्या ठिकाणी त्याला दरवाजा, जो दरवाजा फुटपाथवर आलेला आहे, ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हा कंटेनर आहे, राजरोसपणे अतिक्रमण होते, महापालिकेचे अधिकारी मूग गिळून बसलेले आहेत आणि ही महापालिकेची जागा आहे. मी स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे हे त्यांना तीन वर्ष आधीपासून सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तिथे बोर्ड लिहिलेला आहे महापालिकेने. आणि तरी देखील मला एक कळत नाही की ही हिंमतच कशी होते. अशा पद्धतीने आम्हीच जर राजरोसपणे अतिक्रमण करायला लागलो तर आम्ही लोकांवर कुठल्या प्रकारची कारवाई करणार? आणि त्यामुळे मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलंय, एकतर आपण हा कंटेनर त्या ठिकाणाहून हलवा, अन्यथा प्रतिकात्मक त्या ठिकाणी आणखीन दोन कार्यालय उघडली जातील आणि त्याच्यावर तुम्ही मज्जाव करू शकणार नाही. हा प्रतिकात्मक असेल.
जर त्या शाखेवरती कारवाई केली नाही तर त्या ठिकाणी आम्ही दुसरं ऑफिस खोलू आणि त्याच्यावरती पालिकेने कोणतीही कारवाई करू नये असं देखील संजय केळकरांनी सांगितलेलं आहे. संजय केळकरांच्या या आरोपानंतर त्याला उत्तर देताना आमदार प्रताप सरनाईक काय म्हणाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
संजय केळकरांच्या मतदारसंघामध्ये धर्मवीर नगर एक विभाग येतो जो माझ्या मतदारसंघाला लागूनच आहे आणि त्या ठिकाणी महापालिकेचा एक आरक्षित भूखंड आहे. त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम न करता आमच्या शिवसैनिकांनी एक कंटेनर उभारली असल्याची माहिती मला आज वृत्तपत्रांच्या माध्यमातून मिळाली आणि महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मिळाली. मी तेथील शिव शिवसैनिकांशी बोलून त्या आरक्षित भूखंडाला कुठेही धक्का न लागता किंवा सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं जर शाखा कुठे शिफ्ट करता येईल का त्यासाठी प्रयत्न करेन. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार शिवसेनाचे आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून जनसेवेचं व्रत सगळ्या आमच्या शिवसैनिकांनी घेतलेलं आहे. आमच्या शाखेमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही काम होत नाही. सर्वसामान्य जनतेसाठी झटणारे शिवसैनिक आणि शाखा प्रमुख त्या शाखेमध्ये बसत असल्याकारणानं चुकीचं काही घडणार नाही याची जबाबदारी आमदार म्हणून तर मी घेत आहे. परंतु तरीसुद्धा संजय केळकर साहेबांना किंवा इतर नागरिकांना जर त्या माध्यमातून काही त्रास होत असेल त्या शाखेच्या माध्यमातून तर निश्चितपणे आमच्या शिवसैनिकाला सांगून ती शाखा इतरत्र कुठे स्थलांतरित करता येते का याचा मी प्रयत्न करेन.
संजय केळकर यांना उत्तर देत असताना प्रताप सरनाईक यांनी त्यांना डिवचलेलं आहे. या विषयाचा मोठा गाजावाजा करण्याची गरज नव्हती. जर तुमच्या विकास कामासंदर्भात ही गोष्ट अडथळा ठरत असेल तर ती शाखा बाजूला करण्यात येईल असं देखील त्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती शाखा माझ्या मतदारसंघात नसून केळकरांच्या मतदारसंघात असल्याचं सरनाईक म्हणालेलं आहे. त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या या दोन आमदारांमधाचा वाद आता समोर आलेला आहे. त्यामुळे आता हा वाद पुढे कोणतं वळवून घेईल, यामध्ये पुढे काय अपडेट असतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Thane.